नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवाळी, तर दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललो आहे हॉटेलमध्ये. त्या कामावरचे सर्व पब्लिक माझ्या मागे तुम्ही बघू शकता. तर हे सर्व आपली मंडळी आहे ऑफिसची. तर आता सर्व आपण चाललो आहे लंचला.
Hope you will enjoy the next video. ये मत कर रहे हैं। कई बार घर से रोने से पथराव हो जाता है। क्या बोल रहे हैं?
तर आम्ही आता पोहोचलो आहे अर्णा हॉटेलमध्ये. तर आता इथे आमचा लंच आहे ऑफिसतर्फे. तर हे बघू शकता हॉटेल आहे आणि सर्व आपले मंडळी इथे आहे.
वेज खाना है वेज खा सकता है, वेज वाला नॉन वेज भी खा सकता है, नॉन वेज वाला वेज भी खा सकता है। बुफे टाइप है, अनलिमिटेड है। लंच है, जितना है उतना अनलिमिटेड है आपके लिए। अंदर सीटिंग है, ठीक है, चलो।
तो सब अभी तर सगळे आता आम्ही आतमध्ये चाललोय. हाय गाईज, तर आता आपण आलोय वर्षा हॉटेलमध्ये, अर्णा हॉटेलमध्ये. तर आता सर्व मंडळी आपली बसते जेवायला.
जाओ उधर बैठो।
Hi madam, hi hi. Uncle ने सुरुवात केली आहे जेवायला. अंकल, क्या क्या लिया आपने?
मैंने लिया मटर लिया, मटर पनीर लिया, चिकन चिली लिया, दाल लिया, टोमेटो सॉस लिया।
हाँ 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 हाँ.
तुम्हारा ये इसका नाम क्या है?
कौन लिया है?
हाँ, और रोटी।
हाँ बस. हाँ, तर इथे चालू आहे, सॉफ्ट ड्रिंक चालू है. और रमेश भाई, क्या बोल रहे हो?
या एकदम फिट है.
और अभिषेक, क्या क्या लिया है खाने में? वेज वेज वेज, हाँ हाँ हाँ,
पनीर की सब्जी, टोमेटो सूप, onion soup with roasted toast.
Okay. अरे भाई,
मला विचारू नको काय.
पोट भरून जेवा. तर इथे बुफे सिस्टम आहे आणि आता सर्वजण जेवण घेत आहेत. हा अमर भाई,
ये फिर से आएगा, थोड़ा थोड़ा लेके फिर से आ जाएगी, ठीक है।
तर हे जेवण तुम्ही बघू शकता.
आणि ते सर्वांनी भंडारा का लाईन लागायला लाजू नका मेहनत, सगळं घे पाहिजे तर. हा, सगळं आपलंच आहे, सगळं संपून जायचं आपल्याला. प्रियंका, लाजू नको आता, सगळं घे. तर इथे बघू शकता सर्व जेवण ठेवलेलं आहे. Cheers guys, cheers, enjoy. आम्ही जेवायला बसलोय, ते बघू शकता जेवण. नूडल्स आहे, दाल राईस आहे, पनीर आहे, कॉर्न आणि सर्व पनीर आहे, पनीर. आणि इथे सर्व मंडळी बसलेत आपले जेवायला. आणि तिथे सर्व अर्धे पब्लिक.
तर जेवण झाले होते खूप छान. त्यानंतर आपण पुढे वळत आहेत गोड पदार्थांकडे. तर मी घेतले होते एका वाटीमध्ये गुलाबजाम, नंतर ट्राय केले स्ट्रॉबेरी मूस आणि सर्वांचं आवडतं आईस्क्रीम.
तर फायनली आमचा लंच झालेला आहे. खूप छान असं लंच झालं. सर्व ऑफिसमधले मंडळी खूप खुश झाले. तर आता आपण चाललो आहे घरी. तर हा Vlog आपण इथेच एंड करू. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.